संगमनेर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत तसेच नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली दंडकारण्य अभियानांतर्गत सह्याद्री ज्युनियर विद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात वृक्षारोपण करण्यात आले आहे. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य के. जी. खेमनर, उपप्राचार्य संजय सुरसे, प्रकल्प प्रमुख गणेश गुंजाळ आदींसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला आहे.
भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेज या ठिकाणी सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज या संस्थेच्या संचालिका आणि या संगमनेर शहराच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या कॉलेजमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रसंगी कॉलेजचे प्राचार्य के. जी. खेमनर सर, उपप्राचार्य सुरशे सर, सर्व शिक्षक आणि काही विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. ताईंना सह्याद्री परिवाराच्या वतीने आम्ही सगळेजण खूप शुभेच्छा देतो. हॅपी बर्थडे ताई.